समरजीत घाटगे हे लवकरच राष्ट्रपात प्रवेश करणार आहेत. तर बावनकुळे यांनी या संदर्भात वक्तव्य केलेलं आहे. ज्यांना जायचंय त्यांना थांबवू शकत नाही असं बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. बावनकुळे यांनी समरजीत घाटगेंबद्दल हे वक्तव्य केलेलं आहे. कागलमध्ये आता कागलच्या राजकारणात उलथापालथ व्हायला सुरुवात झालेली आहे. समरजीत घाटगे हे हसन मुश्रीफ यांचे कट्टर विरोधक, मात्र अजित पवार म्हणजेच राष्ट्रवादी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये सामील झाल्यानंतर कागलच्या राजकारणात आता उलथापालथ पाहायला मिळतेय. समरजीत घाटगे यांनी राजपात जाण्याचा निश्चय केल्याचं समजतंय, कारण त्यांनी आता या भाषणात तशी वक्तव्य केलेली आहेत आणि भाषणातल्या वक्तव्याने हे संकेत मिळाले.
हा, महायुतीमध्ये ही सीट आता तिथे अजितदादाकडे आहे आणि समरजीत घाटगेंना विधानसभा लढायची आहे, ती भाजप लढू शकणार नाही, ती शंका त्यांना आहे, त्यामुळे ते पक्ष सोडण्याचा विचार करताय. ती बातमी माझ्याकडे आली आहे. आता त्यांना लढायचंच आहे तर कोण थांबवणार?